नमस्कार शेतकरी बांधवांनो, किसान एक्सपो दोन हजार चोवीस मोशीमध्ये आम्ही आमचा ही स्टॉल इथे लावलेला आहे. आमच्या कंपनीचं नाव आहे क्रायझन बायोटेक. माझं नाव आहे सुधीर देवकर. इथे मी तुम्हाला माहिती देत आहे हायड्रोपोनिक फार्मिंग. हायड्रोपोनिक फार्मिंग म्हणजे पाण्यावरची शेती, म्हणजे इथे कुठल्याही प्रकारच्या मातीचा वापर केला जात नाही. संपूर्ण शेती ही पाण्यावरती केली जाते. झाडांना लागणारे सगळे न्यूट्रिएंट्स वगैरे पाण्याद्वारे झाडांना पुरवले जातात. आता समजून घेऊया की ह्याचं बिझनेस इकॉनॉमिक्स कसं काम करतं. हा प्रोजेक्ट पाच गुंठ्यापासून वरती, म्हणजे दोन एकर, पाच एकर, दहा एकर, किती मोठा करता येतो, पण कमीत कमी पाच गुंठ्यापासून आपण हा प्रोजेक्ट चालू करू शकतो. पाच गुंठ्याला सरासरी प्री जीएसटी कॉस्ट आपली सतरा लाखाच्या आसपास आहे. त्याच्यावरती एन एच पी ची पन्नास टक्के पर्यंतची सबसिडी आपल्याला भेटते. संपूर्ण प्रोजेक्ट ए I F च्या अंडर हंड्रेड पर्सेंट लोन वरती आपल्याला करता येतो आणि ह्याच्यामध्ये जे पण लोनचा आपल्याला व्याजदर, जे पण इंटरेस्ट लागेल, त्यातलं तीन टक्के इंटरेस्ट हे गव्हर्नमेंट भरत असतं. याबरोबरच आणखी महत्वाची माहिती म्हणजे हा संपूर्ण प्रोजेक्ट सीजीटीएमएससी च्या अंडर येत असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल लागत नाही, म्हणजे सातबाऱ्यावरती कुठलाही बोजा चढत नाही. अशा प्रकारची संपूर्ण सिस्टम चालवली जाते. कंपनीद्वारे तुम्हाला पूर्ण प्रोजेक्ट कन्स्ट्रक्शन करून दिलं जातं. दोनशे पेक्षा जास्त कंपन्यांचं आमच्याबरोबर डायरेक्ट बाईंग कॉन्ट्रॅक्ट आहे, जे आम्ही तुम्हाला एक्सटेंड करतो. त्यामुळे तुम्ही त्या कंपन्यांबरोबर डायरेक्टली कॉन्ट्रॅक्ट करून सुद्धा तुमच्या शेतमाल तुम्ही विकू शकता. याबरोबरच आपण बघितलं, महिन्याचा हप्ता आपल्याला जवळपास साडे तेरा ते चौदा हजारच्या आसपास बसतो आणि सत्तर ते पंच्याहत्तर हजारापर्यंत मंथली इन्कम तुम्ही या शेतीमधून करू शकता. रिक्वायरमेंट मध्ये तुमचा सातबारा एकदम क्लिअर हवा, त्याच्याबरोबरच तुमची ओपन लँड आणि प्लेन लँड असावं. ठीक आहे. बहात्तर पॉईंटचा एक सिस्टम असते, त्याच्यावरती तुमचा डीपीआर बनवला जातो. तुमचा डीपीआर ए I F ला अप्रुव्हलसाठी पाठवला जातो. ए I F ने अप्रुव्हल केल्याच्या नंतरच तिकडे आपल्याला ह्या प्रकारची फार्मिंग करता येते. जर तुम्हाला याच्याबद्दल आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटवरती जाऊ शकता, W W W dot Kryzen dot com, किंवा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता nine eight seven zero four two four four two five या नंबरवरती. सर, माझं नाव सुधीर देवकर, किसानमध्ये तुमचं स्वागत आहे. धन्यवाद.
आपला क्रायझन बायोटेकचा फॉर्म आहे. यावरती आपण हायड्रोपोनिक्स शेती करतो, ज्यावरती आपण पॉली हाऊस आणि हायड्रोपोनिक्सचा मटेरियलचा सेटअप आपण बनवून देतो. ही आपली नवीन हायड्रोपोनिक्स शेती आहे, जी की सॉइललेस होती, पाण्यावरती, आणि आपण पाणी यातून फ्लो करतो. न्यूट्रिएंट आपण water टँक मधून देतो. यावरती आपण सगळे पालेभाज्या घेऊ शकतो आणि आपला कॉन्टॅक्ट वगैरे आपलं सगळं आपला सेटअप आहे अ, वाकडमध्ये, साताऱ्यामध्ये आपला सेटअप आहे आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight seven zero four two double four two five.